दादा, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जुन्नर तालुक्यामध्ये हवा कोणाची? आमदार कोण हवा?
जुन्नर तालुक्यामध्ये हवा फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
आमदार कोण हवा?
आमदार जो आता दोन चार जण आहेत, परंतु त्याच्यामध्ये जे कोणाला देईल तिकीट शिवसेनेतर्फे.
काय चार जण कोण इच्छुक आहे?
त्याच्यामध्ये आहेत बाळासाहेब दांगट आहेत, माऊली खंडागळे आहेत, संभाजीराव तांबे आहेत, हे तीन जण लीडला आहेत. आम्हाला कोणालाही तिकीट पाहिजे, फक्त आम्हाला शिवसेनेला तिकीट पाहिजे, उद्धव बाळासाहेब ठाकरे.
जुन्नरच्या विधानसभेवर महाविकास आघाडीकडून शिवसेनेचा दावा का? कारण जुन्नरची जागा ही शरद पवारांची आहे. इथला आमदार शरद पवारांच्या पक्षाचा निवडून आलेला आहे.
नाही, युतीमध्ये शरद पवारांनी थोडंसं आमच्या बाजूने हे दिलं पाहिजे, आम्हाला हक्क दिला पाहिजे.
आघाडीमध्ये.
आघाडीमध्ये आम्हाला मानलं पाहिजे. एक तर शिवजन्मभूमी आहे, आमची अस्मिता आहे, शिवसैनिकांची अस्मिता आहे शिवजन्मभूमी. आणि आम्ही लोकसभेला जबरदस्त काम केले आहे. प्रत्येक शिवसेना उठून पेटून उठलेला आहे आणि प्रत्येक ठिकाणी आम्ही लीड दिलेली आहे. त्यामुळं हे सीट आम्हाला पाहिजे म्हणजे पाहिजे.
जुन्नर तालुक्यात शिवसेनेची ताकद तरी किती आहे?
ताकद भरपूर आहे ना. किती तुम्ही बघा ना, लोकसभेला किती आम्ही लीड दिलेली आहे प्रत्येक शिवसैनिकांनी.
तर महाविकास आघाडीकडून निर्णय काय होईल मला आपल्याला माहीत नाही, आपण काय भविष्यकार नाही, पण समजा महाविकास आघाडीकडून ही शिवसेना या घटक पक्षाला सुटली नाही तर काय भूमिका राहील?
नाही, आम्ही सहन करणार नाही साहेब. वाणी साहेब, आम्हाला जर तिकीट दिलं नाही तर आम्ही प्रत्येक शिवसैनिक सहन करणार नाही. आम्हाला तिकीट पाहिजे म्हणजे पाहिजे, बस. उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना पाहिजे म्हणजे पाहिजे.
सहन करणार
जर आम्हाला तिकीट दिलं नाही तर आम्ही त्याचा बदला घेऊ पुरेपूर. आता आम्ही शांत बसणार नाही. आम्ही लोकसभेला शांत बसलो, आता आम्ही विधानसभेला शांत बसणार नाही.
ही महाविकास आघाडीच्या नेत्यांना धमकी का इशारा?
धमकी समजा, पण शिवसैनिकांची ही धमकी समजा. तिकीट आम्हाला पाहिजे, बस, that's all. Jai Maharashtra.